नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे दोन जून, वार सोमवार. तुम्हाला आपण शिरपूरचा बैल बाजार दाखवतोय. तालुका शिरपूर, जिल्हा धुळेचा बाजार आहे. दर सोमवार या बाजार भरतो. या बाजारामध्ये माळवी, शेरी, गावरान अशा जातीच्या जोड्या जास्त करून बाजारामध्ये आलेल्या असतात. आता इथं कसं आहे मित्रांनो, चाळीस हजारापासून तर तुम्हाला ऐंशी हजार लाख रुपये किमतीच्या इथं बाजारामध्ये जोड्या आलेल्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला कमी किमतीच्या पण जोड्या वगैरे दाखवणार आहोत आणि चांगल्या मोठ्या जोड्या पण तुम्हाला आपण दाखवणार आहोत व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवतो. तर बघा मित्रांनो, आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. तर बाजार वगैरे चालू आहे मित्रांनो. आता मागचा बाजार पण चालूच होता आणि हा बाजार तर आहेच. आता ही जोड वगैरे बघा. आपण आता इथे शेतकरी असतील तर त्यांचा आपण नंबर वगैरे घेणार आणि जे प्रॉपर जे नियमित बैल आणतात व्यापारी त्यांचेच आपण तुम्हाला नंबर वगैरे देणार आहोत. तर आता ही जोड वगैरे बघू शकता तुम्ही. कितना किंमत है भैया जोडी का?
विना का विना पंच्याऐंशी हजार.
हाँ, पंच्याऐंशी हजार रुपये का. तर बघा मित्रांनो, आता जोड बघा तुम्ही, जोडीची पंच्याऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. हे बघा, किती जाती हो, किती जाती? आता चालू पुरे झालेले का? बरं. तर बघा मित्रांनो, आता पुरं झालेले, पंच्याऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. पुढं पण काही बैल आहे ते पण तुम्हाला आपण दाखवतो. तर काका आणि ते मित्रांनो नेहमी यांच्याकडे बैल असतात. किती बैल आहे काका आज?
आहे आठ.
आठ बैल आहे का? बरं, पूर्ण आहे का जोडी दाताला?
हो हो.
तर बघा मित्रांनो, या काकांकडे नेहमी बैल असतात, आठ दहा बैल. काय किंमत आहे काका?
हा, किंमत पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर सांगायची किंमत, कमी जास्त होईल.
हो.
बरोबर. चालू आहे सर्व कामाला?
हो, सर्व कामाला चालू.
तर बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. नेहमी बैल असतात काकांकडं आणि गॅरंटीचे बैल राहतात. इथं बैलगाडीला बाजारामध्ये तुम्हाला झुपून दाखवली जाईल जोड वगैरे. जोड बघा तुम्ही. अजून दुसरे कुठले
हे जोड आहे.
हे का? हां बरोबर. तर बघा मित्रांनो, इकडं पण एक आहे. हा गोऱ्याची काय किंमत आहे?
हा हा जोडी पंचावन्न हजार.
जोडी कधी? जोडीची किती आहे? पंचावन्न हजार.
हो.
तर बघा मित्रांनो, आता ही जी जोड आहे, जोड बघा तुम्ही, हा एक आहे आणि तिकडे एक आहे. यांची पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. तुम्हाला अगोदरच बोललो आपण, इथं पन्नास पंचावन्न हजार चाळीस हजारापासून जोडी मिळते. आता हे छोटे छोटे बैल आहे आणि हे पण चालू आहे ना.
गॅरंटी दिसू बैल. हो, चालू आहे, गॅरंटी दिसू.
तर बघा मित्रांनो, गॅरंटी राहणार आहे, चालू आहे कामाला.
हो हो.
बघा तुम्ही किती जाती?
हा.
एक सहा जाती का?
हो, सहा सहा सहा.
तर बघा मित्रांनो, सहा सात जाती दोघी बैल. काका नंबर आहे का तुमच्याकडं?
हो, आहे ना.
बोला.
शहाण्णव सत्तावन्न चौपन्न एकावन्न चोवीस.
गाव तुमचं?
निबोराडी.
निंबोराडीची आहे का तुम्ही? बरं.
एक ते जोडी बी आपली आहे.
हां, ही जोडीची किती सांगायला?
ते ते जोडीची पंचावन्न.
पंचावन्न. तर बघा मित्रांनो, या जोडीची पण पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. तुटलेली जोडी म्हणजे अंगावरती. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर नक्कीच संपर्क करा.
हा.
काय किंमत आहे शेड्या बैल की? छत्तीस हजार. तर बघा मित्रांनो, छत्तीस हजार रुपये बैलाची सांगायची किंमत आहे. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होत असतं. हे बाजारामध्ये सांगायची किंमत वगैरे असती. एक छोटी जोडी आहे, हिची तुम्हाला आपण किंमत विचारून सांगणार आहे. क्या किंमत है भैया जोडी का?
जोड़ी का पचपन.
पचपन हजार है क्या? चालू है सब काम में?
चालू.
बैलगाडी वखर चालू आहे.
सब काम.
तर बघा मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. बैलगाडी वखरला कामाला चालू आहे जोडी. जर तर तुम्हाला छोटी जोड लागत असेल तर छोट्या जोड्या पण बाजारामध्ये आलेल्या असतात, त्या पण तुम्हाला दाखवतोय. आता कसं आहे, प्रत्येक शेतकरी काय ऐंशी नव्वद हजारची जोडी खरेदी करत नाही. तर बघा मित्रांनो, इकडे एक परत जोडी आहे. काय किंमत आहे शेट जोडी?
अस्सी हजार.
अस्सी हजार. पुरे दात में. तर बघा मित्रांनो, ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. दाताला पूर्ण आहे जोड. जोड वगैरे बघा तुम्ही, कामाची पूर्ण गॅरंटी राहते इथं. इथं बैलगाडीला बाजारामध्ये झोपून दाखवली जाते जोड वगैरे. तुम्हाला एक एक जोडी आपण दाखवतोय, मोठ्या जोड्या पण दाखवणार आहोत तुम्हाला. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, बाजार वगैरे फुल असा भरलेला आहे. आता तुम्हाला इथं काही आपण मोठे जे बैल आहे, मोठ्या जोड्या तुम्हाला आपण दाखवणार आहोत.
अरे मालक रे.
इकडे एक जोडी, इकडे एक जोडी आहे. तुम्हाला जोडाची किंमत वगैरे सांगतो आपण. भैया क्या किंमत आहे?
ऐंशी.
ऐंशी हजार रुपये. तर जोड वगैरे बघा मित्रांनो, ऐंशी हजार रुपये जोडीची सांगायची किंमत आहे. चालू आहे काम में. तर बघा, सर्व कामाला जोडी चालू असणार आहे. सांगायची किंमत ऐंशी हजार रुपये. आताचा टायमाच्या नुसार मित्रांनो किमती अशाच राहतील.
ते
तुम्हाला आपण जास्तीत जास्त जोड्या दाखवणार आहोत. किमती कमी विचारणार, आपण किमती विचारून जास्तीत जास्त तुम्हाला जोड्या आपण दाखवणार आहोत. काय शेठ, एकच जोडी आहे का?
त्या राम एक देवाचे भाऊ.
काय भावाने?
ते साठ हजार आहे.
साठ हजार मध्ये दिली का?
हा.
आता ही काय, ही दाताला कशी?
हा, पुरा होईल.
पुरा आहे, चालू आहे सर्व कामाला.
चालू आहे बरं का.
तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, पूर्ण आहे जोड, पण दात आपलं सर्व कामाला चालू आहे, शेती कामाला, बैलगाडी वखरला. काय किंमत याची?
सत्तर हजार.
सत्तर सांगायची, कमी जास्त होईल.
पायसठ.
पासष्ट पर्यंत द्यायची. कुठले आहे तुम्ही?
आम्ही वाडी.
वाडी. नंबर आहे का मोबाईल नंबर?
नंबर तो बिर्याणी पाहिजे.
असं आहे का, चालेल बरं. तर बघा मित्रांनो, आता जे आपले ओळखीचे राहतात आपण तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देत असतो किंवा नेहमी बाजारामध्ये येत असतात व्यापारी, त्यांचे तुम्हाला देत असतो. पण आता कसं आहे, त्यांच्याकडे पण पाठ नाही. आता इकडे एक जोडी, तिची पण तुम्हाला पण किंमत वगैरे विचारून सांगतो. ही जोड बघा, पासष्ट हजारमध्ये फायनल होणार आहे. आता इकडे बघा मित्रांनो, गोरे किती दाते भैया?
जैसे
छे छे. क्या किंमत?
एक लाख.
एक लाख. तर बघा मित्रांनो, सहा सहा दाती, एक लाख रुपये सांगायची किंमत या जोडीची. चलेगा भैया. मोठी जोडी, हिची पण तुम्हाला पण किंमत वगैरे विचारून सांगतो. भैया काय किंमत है?
छब्बीस.
एक बीस बोलने के सेठ. कौन सा गाँव अपना?
मागणी.
मालनी क्या व्यापारी अपना?
नहीं, घर के.
घर के है क्या? चालू है सब काम को? बरोबर. तर बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू असणार आहे जोडी.
तो आता विचारलं तर.
जोड वगैरे बघा, मोठ्या जोड्या पण बाजारामध्ये आलेल्या असतात मित्रांनो. हे बघा, अंडी दे मित्रांनो, बैल अजून खस्सी केलेली नाहीये, आपलं कैची मारलेली नाही आजपर्यंत अजून. नमस्ते शेठ, कितने बैल थे आज अपने पास?
नमस्ते. पाँच.
पांच बैल थे, बरोबर.
हाँ,
कुछ भी, कुछ बिक्री होगी उसमें?
कहीं नहीं बिक्री हुई अब तक, नहीं हुई.
नहीं क्या? कैसे आज का बाजार?
आज का तो ऐसा नरम चल रहा लगे, बंद बंद है ना.
आए वो कैसा बंद बंद क्या? हाँ, पर कोई आता नहीं फिर दूर से.
हाँ, कोई कोई आ नहीं रहा.
हाँ बरोबर बरोबर.
हाँ,
क्या कीमत है इसकी?
इसके इक्यावन हजार.
इक्यावन हजार पूरे.
हाँ, बैठक में बैठ जाएगा तो आगे पीछे हो जाएगा.
बैठक में बैठने के बाद आगे पीछे हो जाएगा.
हाँ, हो जाएगा, फुल गारंटी.
वो फुल गारंटी का काम.
हाँ, फुल गारंटी.
दांत में कैसा है?
करदात.
करदाते. तर बघा मित्रांनो, दाताला करदाती, पंचावन्न सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल.
पंचावन एक इक्यावन.
एक्कावन्न आहे का? बरोबर, एक्कावन्न सांगायचे, शंभर टक्के कमी जास्त होईल व्यवहारमध्ये. हे बघा बैल वगैरे बघा तुम्ही. बरे जोडी के
इनका ऐंशी हजार.
ये जोडी का ऐंशी हजार बरोबर. करदाते, हे बी चालू आहे बैलगाडी वखर.
हाँ हाँ, चालू है.
हाँ, चालेल.
बरोबर
बेल बेल वक्कर गाड़ी वक्कर फुल गारंटी.
कोई भी काम है, बंद नहीं है.
बरोबर. नंबर बोलू शकतो तुम्हाला.
शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी त्रेपन्न.
हमेशा बैल मिलेंगे अपने पास?
हमेशा.
गाँव कौन सा तुम्हारा?
पनाखेड़.
पनाखेड़.
हाँ भाई, पाओगा.
कभी भी बैल मिलेंगे अपने पास और गॅरंटी के बैल रहती?
हाँ, कभी भी मिलेंगे, फुल गारंटी.
बरोबर बरोबर, चलेगा. तर बघा मित्रांनो, आता हे त्यांच्याकडे पाच बैल आहेत, दोन बैल तिकडे आहे पुढं. तर तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे, जर कोणाला जोड खरेदी करायचं असेल किंवा सिंगल खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. एकावन्न हजार सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. आता कसं आहे, बाजार बंद असण्याची माहिती असल्या कारणाने कसं आहे, बरेच शेतकरी बाजारामध्ये आलेले नाही. आता मी सुद्धा येणार नव्हतो, पण आपण कसं इथं व्यापाऱ्यांशी आपला संपर्क असल्या कारणाने आपण माहिती क करून येऊन गेलेलो आहे मित्रांनो बाजारामध्ये. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण आज बऱ्याच जोड्या दाखवलेल्या आहे. आता कसं इथं काय प्रत्येक व्यापाऱ्याचा तुम्हाला नंबर देता येत नाही आणि जास्त करून हे आदिवासी भागातील व्यापारी असल्या कारणाने यांच्याकडे मोबाईल नंबर पाठ वगैरे नसतो, ज्यांच्याकडे नंबरच नसतात मित्रांनो आपल्याला माहिती, कारण की आपण दोन वर्षापासून शिरपूर बाजार करतोय. तर तुम्हाला आपण ओळखीचे व्यापारी असतील त्यांचा आपण नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता कसं आहे, ते बाजार बंद असल्याची माहिती असल्या कारणाने बरेच शेतकरी किंवा व्यापारी पण आलेले नाही आहेत, तरी चांगला बाजार भरलेला आहे. या बाजारामध्ये मित्रांनो पंचेचाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार, एक लाख रुपये. आता व्यापाऱ्यांच्या पण जोड्या आहेत, त्याच्या पण आपण तुम्हाला व्हिडिओ स्पेशल दाखवणार आहोत. तर अशी किमतीचे या बाजारामध्ये जोड्या मिळत असतात. हे बघा बाजार वगैरे. आता सकाळ सकाळमध्ये असं आहे मित्रांनो, जे चांगल्या चांगल्या जोड्या राहतात ते सकाळमध्ये पण विकल्या जातात. आता टाइम कसं, आता टाइम होतोय आता दहा वाजता आहे. सकाळ सकाळमध्ये पण नऊ नऊ वाजेपर्यंत व्यवहार वगैरे होऊन जातात.